सरकारने आता लाडक्या बहिणींना जर यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्त्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर प्रत्येक लाडक्या बहिणींनी eKYC करणं आता अनिवार्य केलं आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींनी eKYC करावी किंवा कोणत्या लाडक्या बहिणींनी eKYC करू नये याबद्दल आजच्या व्हिडिओतून आता समजून घेऊया. ज्या महिला विधवा आहेत, घटस्फोटित आहेत किंवा ज्यांच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, OTP number मिळत नाहीत, अशा महिलांना eKYC करताना आता मोठ्या अडचणी येत आहेत. शासनाने या समस्येची दखल घेतली असून या विशिष्ट प्रकरणासाठी OTP bypass करण्यासाठी आणि इतर काही बदल करण्यासाठी लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती दिली आहे. तोपर्यंत अशा महिलांनी eKYC करण्यासाठी थांबले पाहिजे. या संदर्भात लवकरात लवकर तोडगा निघावा यासाठी अंगणवाडी सेविका किंवा तालुका स्तरावरील महिला व बाल विकास कार्यालयाशी संपर्क साधून तुम्ही तक्रार करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्य शासनाने पूर्णपणे पारदर्शकता आणण्यासाठी eKYC प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेअंतर्गत महिला लाभार्थ्यांचे आधार कार्ड, पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड तसेच कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक आहे का याची माहिती गोळा केली जात आहे. ही सर्व माहिती KYC प्रक्रियेतून घेतली जात आहे. सुरुवातीला ही प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते, परंतु राज्यामध्ये गेल्या काही महिन्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती तसेच योजनेच्या पोर्टलवर आलेल्या OTP error आणि इतर तांत्रिक अडचणींमुळे महिलांना KYC करता आली नाही. याच कारणामुळे अतिवृष्टीग्रस्त भागातील महिलांसाठी ही मुदत 15 दिवसांनी वाढवून साधारणपणे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा त्यापुढेही वाढवण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या eKYC प्रक्रियेबद्दल लाभार्थ्यांमध्ये असलेला संभ्रम दूर करणे आवश्यक आहे. eKYCमुळे योजनेमध्ये केवळ पारदर्शकता आणली जात आहे. याचा अर्थ KYC केली तरच पैसे मिळतील किंवा KYC केली नाही तर अपात्र होणार असा नाही. योजनेच्या निकषामध्ये न बसणाऱ्या महिला eKYC केल्यानंतरही अपात्रच राहतील. सरकारने यापूर्वी अनेक महिलांच्या अर्जांची पडताळणी केली होती. त्यापैकी बहुतांश अर्ज पात्र आढळले. उर्वरित अर्जांची तपासणी सुरू असून त्यात अपात्र आढळल्यास त्यांना बाहेर काढले जाईल, म्हणजे त्या अपात्र होतील. ज्या पात्र महिलांची पडताळणी पूर्ण झाली आहे आणि ज्यांचे हप्ते बंद झाले होते त्यांना आता त्यांचे थकीत असलेले हप्तेसुद्धा या योजनेअंतर्गत देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही KYC केली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.